News 1 Maharashtra.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची दिनांक 14/11/2024 या रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार रमेश तात्या गालफाडे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा आयोजित केलेली आहे. ही सभा केज या ठिकाणी मोंढा मैदानावर सकाळी 11 वाजता आयोजित केलेली आहे. तरी या केज आंबेजोगाई शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना जाहीर विनंती आणि आवाहन करतो की आपण सर्वांनी ही राजगर्जना ऐकण्यासाठी, रमेश तात्या गालफाडे यांना मतदान करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आपण या सभेला सर्व ताकदीनिशी उपस्थित राहताल, अशा प्रकारची मी एक उमेदवार म्हणून रमेश तात्या गालफाडे आपल्याला आवाहन करतो. आपण या सभेला या, मीही या सभेला येणार आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं भाषण, यांचे विचार, या मतदारसंघाबद्दल असलेला त्यांचा प्रामाणिकपणा आणि कामाची पद्धत आपल्याला त्यांच्या भाषणात दिसून येईल. अशा प्रकारची मी आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण उपस्थित राहा. मीही येणार आहे, आपणही या. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.